शिर्डी लोकसभा मतदारसंघात आघाडीचा संगमनेर तालुक्यातल्या निझर्णेश्वर महादेव मंदिरात प्रचाराचा नारळ वाढवून शुभारंभ करण्यात आला. पहिल्याच जाहीर सभेत बाळासाहेब थोरातांनी राधाकृष्ण विखे पाटील हे विरोधी पक्षनेते नाही तर पक्षविरोधी नेते आहे अशी टीका केली आहे. ज्यांच्यावर पक्षानं जबाबदारी दिली तेच चुकीचे वागतायत. शिर्डी विधानसभेतील जनता ही काँग्रेसच्या पाठीशी उभी राहील. खरं तर विरोधी पक्षनेते आज या व्यासपीठावर पाहिजे होते, त्यांनी काँग्रेसला ताकद देण्याऐवजी ताकद दाखवायचं आव्हान ते करताय, अशांना कार्यकर्त्यांनी दाखवून द्यावं असं आवाहनही बाळासाहेब थोरातांनी केलंय.
मनापासून काम करतायत. आपल्याला सुद्धा सगळ्यांना तिथे जिथं जिथं नातेवाईक मित्र असेल तिथे सुद्धा सगळ्यांनी फोन करायचा, निरोप द्यायचा, पाहिजे तर जाऊन यायचं आणि असं दाखवून द्यायचं की शिर्डी मतदारसंघामध्ये सुद्धा आम्ही लीड मिळवून दाखवते दाखवून द्यायची जबाबदारी तुमची आमची. आम्हाला धोका देऊ शकते तिथली जनता सुद्धा, तुम्हाला सांगतो, खरं सांगतो, तिथली जनता सुद्धा काँग्रेसच्याच विचाराची, त्यांना सुद्धा हे भाजपमध्ये जाणं हे आवडलेलं नाही, अजिबात आवडलेलं नाही त्यांना. फक्त त्यांना ती साथ आपण दिली पाहिजे, ते जर बोललं पाहिजे, ते सगळे तुमच्या बरोबर आल्याशिवाय राहणार नाही, ही वस्तुस्थिती आहे. परवाच्या सभेमध्ये साखर कारखान्याच्या सभा होत्या, गणित हंगामाचा समारोप होता, दोन तीन ठिकाणी करत करता गडी फार तनफन झाली होती. ते म्हटले मित्र मित्र तापून सगळा कार्यक्रम तापून आपल्यावर कार्यक्रम चालला होता, नाहीतरी बोलायचं काय हा प्रश्न होताच ना त्यांच्या पुढं, तिथलं तर काही बोलू शकत नव्हते. आता ते म्हणत होते की आमचे प्रवरेचं असं झालं की थोडंसं काहीतरी एकोणीसशे ना पेमेंट चाललंय, एकवीसशे चाललंय, पगार नाही. डांगेताईंनी सांगितलं की एक भाषण केलं तर तीन पगार झाले, आठ पाच राहिले शिल्लक, असं झालं. काय सांगत होत्या ते म्हणजे माझे माणसं आमचे लोक समजून घ्यायला तयार आहे, माझं ते माझ्या पाठी जास्त समजून धाकात आहेत लोक. एवढंच मला वाटतं काही दिवसात तो धाक संपून जाईल असं माझं मत आहे स्पष्टपणे. तुम्ही जर काँग्रेसच्या विरुद्ध ज्यांनी मदत केली त्या पक्षाच्या विरुद्ध असे वागणार असाल, तिथं संस्थांचा परिस्थिती अशी असेल तर लोक तरी किती दिवस सहन करणार आहे. शेवटी हा धाक सगळा संपणार आहे या मताचा मी अत्यंत भक्कमपणे आहे. आणि आणखी जे प्रश्न उपस्थित केले त्याच्या बाबतीत खूप उत्तर आहे माझ्याकडे. विधानसभेचं कामकाज हे आता खरं म्हणजे एवढा वेळ सांगायला नाही. विधानसभेच्या कामकाजाच्या बाबतीत ते, ते म्हटले की मी किती वेळा बोललो, ते किती वेळा बोलले, बरं ते विरोधी पक्ष नेते पहिले त्याला तो भरावं लागतं. पण आता काय बोलावं तुम्हाला सांगतो, माझ्या मते न बोललेलं बरं, अजून आपल्या पक्षात येत. अरे आपल्या पाहिजे आपलीच चव जाते ना रे. तुम्हाला तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे का नाही खरं काय ते? त्या खालून सगळे म्हणले की विरोधी पक्ष नाही, पक्ष विरोधी नेते होते. आता तुम्हाला सगळं माहिती असेल, माझ्या तोंडून बोलून घ्यायचं या हा कार्यक्रम कशा.
अहो भाषण संपलं का कुठं गेले विरोधी पक्ष शोधायला येईल का मुख्यमंत्री जवळ बसलेले असायचे. आणि कायम पाच वर्ष काय बातम्या चालल्या, एका वेगळ्या सांगायची आवश्यकता आहे. आता आणखी खूप बोलणं हरकत पण नको, कशाला जाऊ दे, काय गरज दारू राहू दे अजून परत. हे याचा पण तुम्हाला सगळं माहिती, मी काय बोलणार आहे माहिती असल्यामुळे मला बोलायला झालं नव्हतं. परंतु वस्तुस्थिती तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. सांगा रे, ज्या पक्षानं आपल्याला जबाबदारी टाकली, विश्वास दाखवला, तो प्रामाणिकपणे पार पाडण्याची जबाबदारी असते की नाही रे कोणाची? काय कसे गेले पाच वर्ष? काँग्रेस पक्षाला ताकद मिळाली का? आणि तुम्हाला माझ्याच भाषणाचा उल्लेख करतात तेव्हा युट्यूबला, फेसबुकला आमचे त्यांचे दोघांचे भाषण आहेत आणि मुद्दाम तुम्ही ते तपासा आणि कोणाला व्ह्युअरशिप चांगली पहा, म्हणजे पाहणाऱ्यांची संख्या पहा तुम्ही कोणाची.
तर पुढे बोलताना थोरात आमदार कांबळेंना उद्देशून म्हणाले की राबायचं आम्ही आणि जेव्हा दिल्लीत यांना खासदार झाल्यानंतर घर मिळेल त्यावेळी आम्ही भेटायला गेल्यावर विरोधात असलेले झोपलेले दिसले नाही म्हणजे बरं, असं म्हणताच उपस्थितांमध्ये हशा पिकला.
होतोय मी याला असं सांगितलं खासदारांना, म्हणजे आजवायचो आम्ही, राबायचो आम्ही, आणि जेव्हा खासदारकीचं त्यांचा असा फ्लॅट मिळतो, दोन तीन बेडरूम असतात, हे आम्ही जायचो तिथं तर पाहायचो तर जे विरोधात होते तेच ना झोपलेले दिसत नाही व्हायचं ना. त्यामुळे त्यामुळे सचिव तुम्ही सगळी मंडळी खास जर का सगळे श्रीरामपूरवाल्याला सांगतो, आम्ही आता आलो नाही त्या खासदारचा पक्का ताबा धरून ठेवा, पळून देईल बरं का कोणी. पहिल्या खोल्या पळत आले तर तुम्ही विनंती करायला गेल्यावर तुम्ही त्यांनी जे केलं तेच त्यांचं करायचं. तर ते बोलतोय महत्वाचं बोलतो बरं का मी, होणार आहे खासदार तुम्ही, आम्ही सगळे मदत करणार आहे, भक्कम मताने तुम्ही विजयी होणार आहे. आणि खूप चांगला महत्वाचा मुद्दा मांडला. कोपरगाव मध्ये फिरत असताना लोक म्हणायचे, कांबळे साहेब तुम्हाला तर मत द्यायचंच आहे तुमच्याकरता, आपण राहुल गांधी करता सुद्धा आम्हाला द्यायचं, हे म्हणणारे माणसं ज्यावेळेस निर्माण झाले त्यावेळेस या देशात लाट आली हे समजायला आपल्याला हरकत नाही, लाटच आलेली. आणि म्हणून आपल्या या लाटेवर सामील व्हा. आपलं शेवटी युपीएचं सरकार, सोनियाजीचं सरकार हे निश्चित आपल्याला या पाच वर्ष.
शिर्डी लोकसभा मतदारसंघात काँग्रेसची संगमनेर तालुक्यातील निझर्णेश्वर येथे विजयी निर्धार सभा पार पडली. बाळासाहेब थोरातांसह जिल्ह्यातील काँग्रेस राष्ट्रवादीचे नेते उपस्थित होते. मात्र काँग्रेसच्या बॅनरवर विखे पाटलांच्या फोटोला स्थान आजही देण्यात आलं नव्हतं. News reporter Nitin Shelke, S nine media, Sangamner.